मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपले ध्येय असते आणि जेव्हाही आपले ध्येय आणि आपले मित्रमंडळी हे जेव्हा या आपल्या ध्येयावरती बोलतात किंवा सांगतात किंवा आपल्या ध्येयाला लक्ष करतात, म्हणजे आपल्या ध्येयावर टीका करतात आणि जेव्हाही आपल्या ध्येयाबाबतीत, लक्ष्याबाबतीत टीका आपल्याला ऐकू येतात तर नक्कीच आपण चलबिचल होतो, आपण अस्थिर होतो, आपण घाबरून जातो आणि आपले जे ध्येय आहे त्यापासून दूर पळण्याचा प्रयत्न करत असतो. समोरची व्यक्ती म्हणत आहे की हे योग्य होणार नाही किंवा तुमच्याकडून ते होणार नाही, यात तुम्ही यशस्वीच होणार नाही, असे जेव्हा ध्येयाबाबतीत आपल्याच इतरांकडून माहिती होते तर तेव्हा ध्येयापासून आपण दूर जायला लागतो, कारण समोरची व्यक्ती त्यावर टीका करत असतात, निंदा करत असतात. मित्रांनो, अशा या निंदेला, अशा या टीकांना न घाबरता आपण समोर गेलो पाहिजे, कारण जेव्हाही आपण या आपल्या ध्येयावर काम करायला लागतो, प्रयत्न करायला लागतो आणि जेव्हा आपले प्रयत्न पूर्ण होतात आणि आपल्याला जेव्हाही यश मिळते तर जे व्यक्ती या ध्येयावर आधी टीका करत होते, जे व्यक्ती या ध्येयावर निंदा करत होते, हा व्यक्ती काही करू शकणार नाही किंवा या व्यक्तींनी चुकीचे ध्येय निवडलेले आहे, हा यशस्वीच होणार नाही, असे जे व्यक्ती म्हणणारे होते त्यांचे विचार आता बदलतील. वा, ही व्यक्ती नक्कीच यशस्वी होणार होती हे मला माहितीच होते, या व्यक्तीमध्ये खूप चांगले गुण आहे, हा व्यक्ती खूप शक्तिवान आहे, हा सतत यशस्वीच होणार आहे, असेच विचार आता नंतरच्या वेळी समोरच्या व्यक्तीचे बदललेले दिसतील. म्हणून मित्रांनो, हा नक्की विचार करावा, कोणीही आपल्या ध्येयाबाबतीत टीका करत असेल तर आपले प्रयत्न न थांबवता ते सुरूच ठेवावे, जेणेकरून आपल्या ध्येयामध्ये आपण यशस्वी होऊ शकू. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.